छत्री रंगवण्याच्या स्पर्धेला उत्साही प्रतिसाद. पावसाळ्याच्या सरींसह रंगांची उधळण करत विद्यार्थ्यांनी कलात्मक छत्र्यांद्वारे सामाजिक संदेश दिला. Subhedar Wada Katta व Rotary Club of New Kalyan यांच्या संयुक्त विद्यमाने शारदा मंदिर शाळेत छत्री रंगवण्याची स्पर्धा उत्साहात पार पडली. या अनोख्या स्पर्धेत कल्याणच्या विविध शाळांमधील 85हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी ॲक्रेलिक रंगांनी सजवलेल्या छत्र्यांवर पर्यावरण, स्वच्छता, महिला सक्षमीकरण यांसारख्या विषयांवर चित्ररचना साकारल्या. स्पर्धेपूर्वी परीक्षकांनी रंगसंगती व सामाजिक संदेश यावर मार्गदर्शन केले. परीक्षक म्हणून अजित सहस्त्रबुद्धे, देवेंद्र कापसे व कैलास सरोदे यांनी काम पाहिले. या स्पर्धेचे विजेते पुढीलप्रमाणे आहेत. प्रथम क्रमांक शिवानी रविकांत बहिरट, मोहिंदर सिंग काबलसिंग हायस्कूल. द्वितीय क्रमांक ऋतू सचिन बहिरट, सुभेदार वाडा हायस्कूल. तृतीय क्रमांक प्रिया केशव कदम, कॅप्टन RM high school. उत्तेजनार्थ पारितोषिक विजेते जान्हवी कश्यप, भूमिका बागुल, धीरज परदेशी, अक्षया भोईर, इरा माळीसकर. कार्यक्रमाला रोटरी क्लबचे अध्यक्ष धीरेंद्र प्रताप सिंग, सचिव नामदेव चौधरी, प्रकल्प अधिकारी रमेश मोरे तसेच सुभेदार वाडा कट्ट्याचे अर्जुन पाटील उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी झाला.